ए सारे,
हे नालायका ओरडतोस कशा पाहिलं?
अगं तसं नाही, तुला एवढंच जर वाटतं ना तर डायरेक्ट बोल की जाऊन त्याला.
नग बाबा, त्याला मी नाही आवडत. उगाच मी बोलले आणि त्याला वाईट वाटलं तर.
अगं तसं नाही, तू नको टेन्शन घेऊ, बोल त्याला डायरेक्ट.
नको, त्याला वाटू दे ना त्याला थोडं काहीतरी.
अगं सारे, तू जर असं केलं ना त्याला दुसरंच कोणीतरी घेऊन जाईन.
गपाई माकडा, काही बी नको बोलूस. राहुलला लस्सी आवडते ना, त्यासाठी लस्सी करून आणले मी.
लस्सी काय?
अरे सोड, तुझ्यासाठी नाही मला ते, राहुलसाठी आणलं मी.
बरं ते जाऊ दे, आपण राहुलकडे जाऊ. चल.
बरं चल.
ए राहुल्या,
राहुल काय करतोय?
काय दिसत नाही का सारे काय करतोय? एवढ्या सकाळी सकाळी कसं काय आली आमच्या घरी? हा
अरे तुला लस्सी आवडते ना, म्हणजे त्यासाठी लस्सी करून आणले.
लस्सी?
अरे वा मजा आहे.
बर हे घे लस्सी.
अरे वा,
बर खाऊन घे मग नंतर. मी जाते आता, मला मंदिरात जायचंय.
चालतंय. लस्सी घरी. बर चल, आपल्याला शेतात जायचंय.
अरे मी तर येतो, पण तसं बी आपल्याला कुठं काय काम आहे?
येतो ना? तुला काम नाही पण मला आहे ना, उसाला पाणी द्यायचंय.
अरे हा, तसंच आपण सागऱ्याला बी घेऊन जाऊ.
बर चालतंय. ही लस्सी मला दिली, खाशील नाही तर.
अरे खा बाबा, तूच खा, मी नाही खाणार. चल.
बर चल, हात धुवून आलो मी. मला
मध्ये काय येतोस? तुझी पोरी छेडायची सवय नाही गेली वाटतं अजून.
कोण छडते पोरी?
तोंड बघितलं नाही वाटतं सकाळी आरशात.
अहो दादा, तुम्हाला?
त्या दिवशी राहुल्या बोलला ते कमी पडले का?
रावल्या, रावल्याला तर बघून घेतो ग. तुझं काय?
तुझं काय म्हणजे?
राणी बनवून ठेवतो बघ तुला.
रस्ता सोड,
जा की, तुला कोणी अडवले? जा.
हात सोड.
आत्ता सोडतोय पण आयुष्यभरासाठी धरणार आहे बघ.
सारिका, काय झालं?
तुझ्या दादाला नीट समजावून सांग आधी.
अगं पण काय झालं सारिका? हिला काय झालं आता?
मोना, तू नको लक्ष देऊ. निघ निघ, घरी जा, घरी जा. काय तुला गरज नाही इथं लक्ष द्यायची.
हिला काय झालं आता काय माहिती. सारिका,
काय समजतो काय माहित स्वतःला. पोरी दिसल्या दिसल्या की छेडत राहतो नुसतं.
सारिका, काय झालं तुला?
काय सांगू तुला?
अगं पण दादा काय बोलला?
काय बोलणार तो? गावातल्या पोरी दिसल्या की असंच वागतोय.
सारिका, काही नको बोलूस, मी काही नाही ऐकून घेणार.
म्हणूनच नव्हती सांगत. तुझा नाही विश्वास बसणार, पण गावातल्या पोरीला विचारतो दादा कसा आहे तो.
अगं पण काय केलं त्याने?
अगं त्याला मी आवडते ना म्हणून मागं लागलाय तो.
अगं मग चांगलं आहे ना, तू माझ्याच घरी येणार.
अगं तुला नाही माहिती दादा कसा आहे तो, सतत गावातल्या पोरींची छेड काढत असतो.
सारिका, काही बोलू नकोस हा. मी माझ्या दादाबद्दल असं अजिबात ऐकून घेणार नाही.
अगं मी खरं सांगतेय, खोटं नाही बोलत आहे.
सारिका, तू पण ना खरंच.
अगं ऐक तर. तुला कसं सांगू आता मी तुझा दादा कसा आहे ते.
आपली जी जमीन आहे ना, तिथं हॉटेल टाकायचं ट्राय करू. आबांच्या नावावर जमीन आहे. आबांना सांगतोय, मला करून देते. तांबडा पांढरा रस्ता करू मस्तपैकी तिकडे. मग काय आपलीच बघू.
अरे दादा, आले तुम्ही?
अरे विक्रांत, कसा आहेस तू?
अरे अरे दादा, हा मजेत मजेत.
अरे फोन करायचा मला, मी गाडी पाठवली असती तुला आणायला.
जाऊ दे रे, म्हणलं जरा चालत येऊ. हा, गावातली घरं पण बघताल नवीन नवीन, त्याच्यामुळं आलो चालत.
राईट राईट.
आवा कुठे?
आबा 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 गावात गेलेत वाटतं, येतील ते, येतील.
हो का? काय पक्या, कसा आहे तू?
मी बरा आहे दादा, तुम्हाला बघून तर अजून बरा झालो दादा.
अरे भावा, घरचे कसे आहेत?
एकदम मजेत आहे दादा.
बरं दादा, दादा तू आलायस, मी ना 7-8 दिवसासाठी जरा बाहेर जाणार होतो.
का रे?
काय नाही, जरा काम होतं मला, ते आल्यावर तुला सांगतो. बट जरा इथे थोडा मॅटर झालाय, त्याकडे लक्ष देशील थोडं. आणि दादा तेवढं बघशील यार.
सिरियस नाही ना?
नाही सिरियस नाहीये, तसं काही नाहीये, पण पक्या तू जो सारीचा मॅटर आहे ना तो आपणपर्यंत गेलाय, ठीक आहे, ते एवढं काय विषय नाहीये, बट सांभाळून घेशील.
ठीक आहे रे, छोटा भाऊ आहे तो आपला, टेन्शन नको घेऊ.
Thank you यार दादा, thank you. बरं घे तू आवरून घे, आम्ही आलोच.
हा ठीक ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ठीक आहे, ठीक आहे, चल ठीक.
ठीक आहे, चल चल दादा, घे आवरून.
चल की पटपट.
अरे रावल्या, अरे लय दमलोय बघ.
चल रे, चालवत नाही का तुला?
अरे सागऱ्या,
अरे ह्याला एक दिवस कामाला लावलं, बघ कसं करायला लागलं.
ए पाम्या, आम्ही बी काम केले, तू एकट्यानेच नाही केलेली.
अरे रावल्या लय दमलोय बघ.
हाय का सागऱ्या, याला एक दिवस आणलं त्याची नाटकी चालू झाली. अरे चल गप्पा म्या.
ए पाम्या, अरे उशीर होतोय ना, आणि तू काय एकट्याने कामं नाही केलेली, आम्ही पण केलेत.
अरे सागऱ्या तू तर सांग रावल्याला.
ए अरे पम्या, अरे चल लवकर,
पाम्या एक तर उशीर होतोय बरं का.
एकटाच थांबले मागे, चल लवकर. पम्या, आणि गाडी तुझ्यामुळेच बिघडली म्हणून चालत जावं लागतंय.
अय रावल्या, माझ्यामुळं नाही बिघडली बर का, ह्या सागऱ्यामुळे बिघडली.
ए अरे याच्यामुळे झालं ना सगळं.
अरे तुझ्यामुळे झाली आहे.
अरे गप्प बसा, आता बिघडली ना हो गाडी, चला गप चालत आता.
याला इथं सोडून जाऊ रे आपण.
राईटच
रावल्या म्या काय म्हणतो,
ए चल पाम्या,
येतोय ना व, नाही तर रातच्या रात्री इथंच तू मग.
एक काम करू, याला जाऊ सोडून येतच.
आणि मग काय
अरे रावल्या काय बेस्ट आयडिया दिली ना. म्या काय म्हणतो, आजच्या रात्री आपण इथंच राहू की.
पम्या, इथे रात्रीची जनावर फिरते, थांबणार आहे का तू?
अरे काय लका रावल्या आणि सागऱ्या, अरे जनावराला घाबरतेत वय कुठं.
अरे याला सोडूनच जाऊ की राव.
सागरे चल आपलं, आपण लय घाबरतोय बाबा, चल.
जावा जावा जावा, म्या नाही घाबरत जनावराला, जावा.
ए ते बघ मागं काय आलं बघ.
ओ बाबा,
काय झालं रे?
काय ना काय नाही, अरे ते असंच आपलं.
आला ना जागे हो?
म्या काय म्हणतो, मी बी येतो तुमच्या सोबत.
कशाला येतो, राहा की आता इथं.
अरे का आता तुम्ही भेताय म्हणून मी बी येतो की.
आम्ही भीतोय.
आम्ही भीतोय होय.
अरे ते थोडस जरा गंमत. अरे चला चला.
गुड मॉर्निंग बाबा.
हा, गुड मॉर्निंग बाळा. मला एक पुस्तक दे ना
कोणतं?
ते जीवनाचा मार्ग काय तरी बघ. हा, तेच तेच तेच.
जीवनाचा मार्ग.
ओके.
विक्रांत दादा, चला की बाहेर.
चल.
दादा थांब, मला बोलायचंय तुझ्याशी.
काय बोलायचंय?
दादा, काल विक्रांत दादाने सारिकाची छेड काढली.
सारिका, सारिका.
तसं काही नाही. अरे बेटा, कसं आहे माहिती आहे का, आपला विक्रांत जो आहे ना तो खऱ्या मनाने मदत करतो, पण लोक त्याचा गैरअर्थ काढतात. हा, आपला विक्रांतवर पूर्ण विश्वास आहे. तू कुठं चालली बेटा आता?
आबा, शाळेत जायचं होतं, जरा काम होतं माझं. आले आबा.
हो. आबा, मला हजार वेळा सांगितलं होतं, पण तुम्ही काय सुधारणार नाही. हा, तुमच्याकरता आपल्या पोटच्या पोरीला मी खोटं बोललो का तर तुम्हाला वाचवा म्हणून, आणि तुमचे हे धंदे, त्या पोरीला काय सांगायचं? हा, गावात बोंबलत फिरताय तुम्ही दुसऱ्या कोटाने करत. आता तरी सुधरा.
माफ करा ना आबा.
आणि तुम्ही इथं थांबायचं घरातच, कुठं जायचं नाही. चावी द्या इकडं. आणि तुम्ही त्यांचे दोस्त, तुम्ही आता घरी जा.
माफ.
ही जोडगोळी आता तोडायची मला, मी लय जुने बदल जा दे. हा बा, त्या इकडे चावी. ऐकू येत आहे का? इथं थांबायचं, गावात नाही फिरायचं.
जाऊ दे आबा, राहू दे.
जा इकडं, आणा इकडं, आणा इकडं.
नको नको, राहू दे. राहू दे आबा.
ऐकताय का? जा जा.
नाव घालवलं पार. काय त्या लेकराला सांगावं.